परिस्थिती बिघडू नये यासाठी पोलिसांकडून देखील आता या मोठ्या प्रमाणात पोलीस स्थळी दाखल झालेला आहे आणि संपूर्ण परिस्थितीवर पोलीस जे आहे ते बारकाईने लक्ष ठेवून आहेत.
नाशिक काळाराम परिसरामध्ये व्हायरल झालेल्या पत्रामुळे महाराष्ट्र आणि देशातल्या आंबेडकरवादी समूहामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे.
नाशिक काळाराम मंदिर संदर्भामध्ये एक परिपत्रक सोशल media तून व्हायरल होतोय. या परिपत्रकामुळे आंबेडकरी समुदायाच्या भावना तीव्र होत आहेत.
आणि या देशातून हा ब्राह्मणवाद संपून टाकल्याशिवाय राहणार नाही. मग तो कोणीही ब्राह्मण असेल तर या देशाला मी म्हणतो या ठिकाणी की ब्राह्मण हटाव आणि देश बचाव, ब्राह्मण हटाव देश बचाव, अशा प्रकारची सर्व सनातनी संघटना आहेत, त्या सर्व सनातनी संघटनांवरती बंदी घालण्यात यावी. अशा प्रकारची या आंदोलनातून आपण जर ठराव मंजूर केला नाही, जोपर्यंत या सर्व संघटना बंदी होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही.
काय बोलला होता तो? महार, मांग, चांभार यांच्या सावलीला बसू नका, यांना पाणी देऊ नका, या लोकांमुळे प्रभू रामाची प्रतिमा मलिन होत आहे.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Nashik येथे हिंदू युवा वाहिनी या संघटनेच्या लेटरवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो सह पुढील मजकूर नाशिक येथील काळाराम मंदिरात वाटण्यात आला. मजकूर असा होता: जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. इशारा: काळाराम मंदिर आसपास असणाऱ्या सर्व अस्पृश्य श्रद्धांना ताकीद देण्यात येते की मंदिराजवळ कुठेही तुमचा निळा पिवळा झेंडा लावू नये. तसे केल्यास पाठीवर पुन्हा झाडू आणि गळ्यात मडके देण्यात येईल. हे हिंदू राष्ट्र आहे आणि काळाराम मंदिर सारख्या पवित्र ठिकाणी महारांनी जे भीमटे स्तंभ उभारले आहे ते तत्काळ काढून टाकावे. मंदिराच्या चारही दरवाजावरून ये जा बंद करणे, चप्पल घालून पंचवटी परिसरात फिरून प्रभू श्रीरामाच्या धर्तीला मलिन करू नये. तसे दिसल्यास परिणाम बघायला तयार राहावे. जो कोणी परत निळा हातात घेऊन दिसला तरी त्याला वाळीत टाकण्यात येईल. सर्व कट्टर हिंदूंनी शूद्र जातीसोबत मांग, महार, भोर, चांभार, ढोर, चांभार इत्यादींना आपल्या घरी बोलू नये. त्यांच्या घरातील पाणी पिऊ नये. त्यांचा स्पर्श होऊ नये. जय हिंदू राष्ट्र, जय श्रीराम. श्री प्रथमेश दादा संदीप चव्हाण, हिंदू युवा वाहिनी काळाराम मंदिर अध्यक्ष प्रथमेश दादा संदीप चव्हाण. पंचवटी काळाराम मंदिर परिसरात राहणाऱ्या समाजकंटक प्रथमेश संदीप चव्हाण नामक मुलाने हिंदू युवा वाहिनी या संघटनेच्या लेटरवर काळाराम मंदिर सत्याग्रहाला अनुसरून आंबेडकरी समाजाबद्दल आक्षेपार्ह लिखाण करून परिसरात वाटप केले आहे. सगळ्या नीच प्रकाराबद्दल आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत आणि या घटनेचे पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत आहे. या प्रकरणाला हिंसक वळण लागण्याआधी वरील समाजकंटकावर लवकरात लवकर कठोर कारवाई करावी अशी विनंती, तसेच या प्रकरणातील मुख्य सूत्रधार यालाही लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर संघटनेचे दीपक केदार, रिपब्लिकन युवा मोर्चाचे राहुल नंबाळे, ॲडव्होकेट अमोल पाठारे नाशिक, भाजपा शिरूर विनोद भालेराव यांनी महाराष्ट्र पोलीस यांना निवेदनाद्वारे केले आहे. कृपया कमेंटच्या माध्यमातून आपले विचार नक्की मांडा, जेणेकरून आपली कमेंट मुख्यमंत्री, गृहमंत्री तसेच तमाम आंबेडकरी अनुयायी पर्यंत पोहोचेल. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये आपले विचार नक्की मांडा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता पाहूया पुढील बातमी.
नाशिक काळाराम परिसरामध्ये व्हायरल झालेल्या पत्रामुळे महाराष्ट्र आणि देशातल्या आंबेडकरवादी समूहामध्ये संतापाची लाट पसरलेली आहे. मी नाशिकच्या पोलीस आयुक्त असतील, गृहमंत्री असेल, मुख्यमंत्री असेल यांना आव्हान करतोय की तातडीने यातला प्रमुख आरोपी आणि मास्टरमाइंड अटक झाला पाहिजे. राज्यामध्ये आधीच वातावरण दंगलीचं झालेलं आहे. ओबीसी आणि मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू आहे आणि त्याच्यामध्ये दलितांना मैदानात उतरून दंगलीचा त्रिकोण करण्याचा हा प्रयत्न असल्याचा आम्ही थेट आरोप करतोय. या पत्राचं वाटप कुणी केलं, याच्या मागचा उद्देश काय, याची सखोल आधुनिकपणे चौकशी झाली पाहिजे. या पत्रातल्या मजकुरावरून हे कळतंय की आधुनिक पेशवाई आणण्याचं धोरण या ठिकाणी दिसतंय. विषमतावाद आणि हिंदू राष्ट्राची भाषा केली जाते आणि याआधी सुद्धा कर्मठ हिंदुत्ववादी संघटनेने अशी हिंदू राष्ट्राची भाषा केलेली आहे. नाशिकमध्ये 2-4 दिवसामध्ये अनेक हिंदुत्ववादी नेते येऊन गेलेले आहेत, त्याची सुद्धा या संदर्भात चौकशी झाली पाहिजे. सुनियोजित कट करून आंबेडकरी समूहाच्या भावना भडकवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेना इशारा देत आहे, सत्ता, जात, धर्म या बळावर जर मस्ती आली असेल तर ती उतरवण्याचं काम सुद्धा आम्ही करू शकतो. कायदेशीर कारवाई करून आरोपीला जर लवकरात लवकर अटक झाली नाही तर राज्यव्यापी आंदोलन सुरू झाल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या माध्यमातून देतोय.
नाशिक काळाराम मंदिर संदर्भामध्ये एक परिपत्रक सोशल media तून व्हायरल होतंय. या परिपत्रकामुळे आंबेडकरी समुदायाच्या भावना तीव्र होत आहेत. वास्तविक पाहता हे पत्रक फेक आहे. दोन व्यक्तींच्या भांडणातून केवळ त्या दुसऱ्या व्यक्तीला त्रास व्हावा या वाईट हेतून ते पत्रक प्रसारित करण्यात आलं होतं. नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याशी आमचं बोलणं झालं होतं. सकाळीच त्यांच्याशी बोलणं झालं होतं. या संदर्भामध्ये त्यांनी गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. एक आरोपी अटक सुद्धा केलेला आहे.
हे पत्रक केवळ वैयक्तिक दुश्मनी काढण्याच्या इराद्यानं फेकरित्या प्रसारित करण्यात आलं होतं. आंबेडकरी जनतेने आपल्या भावना, नाशिकमधल्या आंबेडकरी जनतेने आपल्या भावना संयत ठेवाव्यात आणि अशा प्रकारची मश्करी सुद्धा किंवा अशा प्रकारचा स्वतःच्या स्वार्थासाठी किंवा वैयक्तिक खुन्नस काढण्यासाठी आंबेडकरी जनभावनेचा कोणी उपयोग करणार नाही, या संदर्भामध्ये प्रयत्नशील राहावं. मी पुन्हा एकदा सांगतो, या संदर्भामध्ये नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्याशी आमचं बोलणं झालेलं आहे. त्यांनी या संदर्भात गुन्हा दाखल करून घेतलेला आहे. या संदर्भामध्ये आरोपीला अटक देखील करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी हा जो काही प्रकार झालेला आहे हा केवळ दोन व्यक्तींच्या भांडणामधून दुसऱ्या व्यक्तीला त्रास व्हावा म्हणून पहिल्या व्यक्तीनं केलेला हा खोडसाळ प्रकार आहे. जय भीम. मी राहुल डंबाळे, रिपब्लिकन युवा मोर्चा अध्यक्ष.
जय भीम, जय रविदास. मी ॲडव्होकेट अमोल पठाडे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 2 मार्च 1927ला जो काळाराम मंदिराचा सत्याग्रह करून या ठिकाणी शूद्रांना, अतिशूद्रांना, या सर्व बहुजनांना या मंदिराचा प्रवेश करून दिला आणि ही सुरुवात तिथून झाली. त्या ठिकाणी एक स्तंभ बांधण्यात आला बाबासाहेबांच्या स्मृतीमुळे आणि त्या स्मृतींसाठी आता त्या पत्रक काढून ज्या स्मृती म्हटल्या आहे की ह्या ज्या स्तंभ आहे तो स्तंभ देखील या ठिकाणी काढून टाकण्यात यावा. त्याचा अर्थ असा आहे की जो बाबासाहेबांनी जी सुरुवात केली होती की इथल्या बहुजनांना जे हक्क न्याय मिळवून देण्यासाठी आणि तेच न्याय हक्क आपल्याला भारतीय संविधानामध्ये देण्यात आले आणि भारतीय संविधान या देशाला लागू करण्यात आलं. परंतु या बहुजनांचा झालेला विकास, या ठिकाणी झालेला SC ST OBCचा विकास हा ब्राह्मणवाद्यांना सहन होत नाही आणि म्हणून त्यांना अशा प्रकारचे जे काही घटना घडत असतात आणि आम्हाला त्रास देण्याचा उद्देश हा या लोकांचा आहे. परंतु या ठिकाणी जो बहुजन समाज आहे, मग तो SC असेल, ST असेल, OBC असेल, या सर्व समाज या ठिकाणी एकत्र आल्याशिवाय राहणार नाही आणि या देशातून हा ब्राह्मणवाद संपून टाकल्याशिवाय राहणार नाही. मग तो कोणीही ब्राह्मण असेल तर या देशाला मी म्हणतो या ठिकाणी की ब्राह्मण हटाव आणि देश बचाव, ब्राह्मण हटाव देश बचाव, अशा प्रकारची भूमिका या सर्व बहुजनांनी घेतल्याशिवाय राहणार नाही एवढं बोलतो. आणि या प्रकारच्या ज्या संघटना आहेत, सर्व सनातनी संघटना आहेत, त्या सर्व सनातनी संघटनांवरती बंदी घालण्यात यावी. अशा प्रकारची या आंदोलनातून आपण जर ठराव मंजूर केला आणि जोपर्यंत या सर्व संघटना बंदी होत नाही तोपर्यंत आम्ही थांबणार नाही, अशी प्रकारची जर भूमिका घेतली नाही तर आपण ही लोकशाही.